मुकुंदनगर येथील सूर्यमुखी चंदनी आंबा माता मंदिराचा दरवाजा तोडून आतील दानपेटीमधील रोकड चोरून नेण्याचा प्रकार घडला होता. तेवीस मे रोजी ही घटना घडली होती. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलेल्या चोरट्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद केलं. महादेव गिरमकर असे या चोरट्याचं नाव आहे. मुकुंदनगरमधील मंदिरातील सीसीटीव्हीमध्ये दिसलेल्या चोरट्याचा तपास पथक शोध घेत होते. तीस मे रोजी स्वारगेट एस टी बस स्थानक परिसरामध्ये सीसीटीव्ही फुटेजमधील आरोपीच्या वर्णनाचा मिळता जुळती व्यक्ती पोलीस अंमलदार शंकर संपते आणि सागर केकान यांना पाहून पळून जाऊ लागली. तेव्हा त्यांनी त्याला पळत जाऊन पकडले. त्याच्याकडे चौकशी करत असताना तो सारखा त्याच्याकडील पिशवीस हात लावून ती पाठीमागे लपवत असल्याचं दिसून आलं. त्याची झडती घेतली असता त्याच्या पिशवीमध्ये रोख रक्कम, लोखंडी हातोडी, कटावणी, स्क्रूड्रायव्हर आणि दोन एक्सा ब्लेड अशी हत्यारे मिळून आली. अधिक तपास करता त्याने मुकुंदनगर येथील देवाच्या मंदिरामध्ये चोरी केली असून ही रक्कम दानपेटीमधील असल्याचं सांगितले. त्याच्याकडून अडतीस हजार चारशे रुपये आणि मंदिरामध्ये चोरी करण्यासाठी वापरलेली हत्यारे जप्त केली आहेत.